पांढरकवडा तालुक्यातील करंजी हायवे रोडलगत असलेल्या मिराई मंगल कार्यालयात आज सोमवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी शासनाच्या विविध योजनेचा लाभ व माहिती देण्यासाठी शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला तहसीलदार राजेंद्र इंगळे, गटविकास अधिकारी डॉक्टर भागवत रेजीवाड, तालुका आरोग्य अधिकारी संजय मडावी, तालुका कृषी अधिकारी RR Dasarwar, बालविकास विस्तार अधिकारी मंगेश मुंगले, आरती तोडसाम, भाजपा तालुकाध्यक्ष बबलू तोडकरी, निखिल बावने, आकाश राठोड, भाजपा OBC आघाडीचे महादेव ठाकरे, विनोद बोरतवार, सचिन मडावी, हरिभाऊ कुडमते, राजू आडे, प्रदीप भानारकर, मारुती ठाकरे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. विविध शासकीय योजनेची तहसीलदार राजेंद्र इंगळे, गटविकास अधिकारी डॉक्टर भागवत रेजीवाड यांनी आपल्या मार्गदर्शनात माहिती देत अंगणवाडी सेविका यांच्या कामाचे कौतुकसुद्धा करण्यात आले होते. शासन आपल्या दारी कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर अशोक उईके यांनी आपले विचार व्यक्त करताना माझ्या माऊली भगिनींना मिळणाऱ्या बहीण लाडकी योजनेच्या विरोधात कोर्टात विरोधक गेले, पण विजय हा माझ्या बहिणींचाच झाला. खोटं बोला पण रेटून बोला अशी विरोधकांची भूमिका असून ते लाडक्या बहीण योजनेचा अपप्रचार करीत असून या खोट्या विरोधकांकडे लक्ष न देता आपल्या हक्काची लाडकी बहीण योजना माझ्या बहिणीची योजना आहे, ती कधीच बंद पडणार नाही अशी माझ्या बहिणींना ग्वाही देतो. तसेच अंगणवाडी सेविका यांचे कार्य हे कौतुकास्पद आहे असे आमदार डॉक्टर अशोक उईके यांनी आपले विचार व्यक्त करताना सांगितले. या शासन आपल्या दारी कार्यक्रमामध्ये शासनाने विविध योजनेचे मतदान नोंदणी, आधार कार्ड नोंदणी, लाडकी बहीण योजना, आरोग्य योजना, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात योजना, PM Suryaghar मोफत वीज योजना आदी शासनाच्या विविध योजनांचे स्टॉल लावण्यात आले होते. या कार्यक्रमाला ग्रामीण भागातील हजारोच्या संख्येने महिला भगिनींची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शासनाचे अधिकारी, कर्मचारी व भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी अथक परिश्रम घेतले.